लाडक्या बहिणींना जुन महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येतात. लाभार्थी महिलांच्या थेट बँक खात्यात पैसेही जमा करण्यात येतात. महायुती सरकारने सुरू केलेली योजना ही खूपच लोकप्रिय योजना आहे. इतकेच नाही तर ही योजना विधानसभा निवडणूक 2024मध्ये गेम चेंजर ठरलेली आहे आणि महायुतीचा महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. महायुती सरकारने सुरू केलेली तर लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीलाच मिळाला. आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजर लागलेल्या आहेत. तर लाडकी बहिणीच्या जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडकी बहिणीचा हप्ता साधारणतः प्रत्येक महिन्याच्या 15 ते 20 तारखेच्या नंतर बँकेत जमा करण्यात येत असतो. अशाच प्रकारे आता जून महिन्याचा हप्ता सुद्धा 20 तारखेच्या आसपास मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही किंवा तशी कोणतीही घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही.